बातमी आहे Wada तालुक्यातील चिंचघर गावात ग्रामस्थांनी कृत्रिम विसर्जन तलावात केले गणेश मूर्तीचे विसर्जन. काल महाराष्ट्रात दीड दिवसाच्या गणरायांचे भक्तिभावमय वातावरणात भा विसर्जन करण्यात आले. शहरी भागात गणरायाचे विसर्जन करण्यासाठी कृत्रिम विसर्जन तलावाचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात येत आहे. यात अनुषंगाने ग्रामीण भागी याचा आदर्श ठेवत ग्रामीण भागातील Wada तालुक्यातील चिंचघर गावात कृत्रिम विसर्जन तलावाची निर्मिती ग्रामपंचायतने केली असून या तलावात ग्रामस्थांनी या उपक्रमाला प्रतिसाद देत चोवीस गणेश मूर्तींचे विसर्जन या तलावात केले. या उपक्रमातून पर्यावरण रक्षणाबरोबर सुरक्षित गणेश विसर्जनाचा संदेश समाजात देण्यात आला व ग्रामपंचायतने राबवलेल्या उपक्रमाचे उपक्रमाचे तालुक्यातून मोठ्या प्रमाणे कौतुक होत आहे. मागील वर्षी दीड दिवसाच्या गणेश मूर्तीचे विसर्जन करताना तालुक्यात झालेल्या अपघातांमध्ये तीन नागरिकांचा मृत्यू झाला होता. या पार्श्वभूमीवर त्यावेळी Wada पोलीस प्रशासनाने सर्व ग्रामपंचायतींना कृत्रिम विसर्जन तलावाची निर्मिती करण्याचे आवाहन केले होते. याच अनुषंगाने चिंचघर ग्रामपंचायतने या आवाहनाला प्रतिसाद देत या वर्षीपासून कृत्रिम विसर्जन तलावाची निर्मिती केली व या ठिकाणी ग्रामपंचायतीने पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यासाठी तसेच सुरक्षित गणेश विसर्जन करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना केल्या होत्या. ग्रामपंचायतीने ग्रामस्थांना वैयक्तिक निमंत्रण देऊन तसेच गावात दवंडी पिटवून कृत्रिम विसर्जन तलावात गणेश मूर्तीचे विसर्जन करण्याचे आवाहन केले होते. चिंचघर ग्रामपंचायतच्या वतीने या केलेल्या उपक्रमाचे तालुक्यातील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात कौतुकाचा वर्षाव होत आहे.